आपण बोंगे राहिलोय त्याचा परिणाम आहे हा. त्याच्यामुळं झोपलेल्यांना आणि झोपेचं सोंग घेतलेल्यांना कधीतरी कुणीतरी जागं केलं पाहिजे. त्यामुळे भगवान मलंग मत्स्येंद्राने ही आपल्या हृदयात घातलेली उत्सवाची कल्पना आहे. संकलन केलेल्या अगाध ज्ञानाला आत्यंतिक त्यागाने आणि संप्रदायावरच्या निस्पृह प्रेमाने त्याचं वितरण करणारं एक गोड आणि अद्भुत व्यक्तिमत्व आपल्या परमभाग्याने लाभलेले आपल्याला एक भाग्यवंत हरिभक्तीपरायण जयेश महाराज यांनी याचा पुढाकार घेऊन आणि सर्व भाविकांना सोबत घेऊन उभारलेला हा भक्तीचा जमवलेला मेळा, मी म्हणतो हा सप्ताह नाहीये, खऱ्या अर्थाने या सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या अंतःकरणातल्या सुप्त झालेल्या धर्माचं हे जागरण आहे, ज्याच्या आचरणाने इहपर लोकात आपण पूर्ण सुखी समाधानी आणि सुखाचा अनुभव घेऊन कर्तव्याला पूर्ण करणारे ठरू असा हा चाल. याला काय म्हणावं हा प्रश्नच आहे. याला यज्ञ म्हणू की याला उपासना म्हणू की याला साधना म्हणू की याला सामाजिक संमेलन म्हणू. लक्षात घ्या, या कोणत्याही कार्यक्रमाला सप्ताह म्हणता येत नाही, पण सप्ताहाला हे सगळं नाव देता येतं. विठ्ठला, जसं एक तुळशीमाळ गळ्यात घालणं म्हणजे काय काय होणार याची यादी अजून पूर्ण झालीच नाही. एक तुळशीमाळ गळ्यात येण्यानं जे येणारे परिणाम आहेत ते जसे अगाध आहेत, तसे होणाऱ्या उत्सवाचे येणारे परिणाम तुम्ही मोजू शकत नाही. मी तर म्हणतो उत्सवाला आणि उत्सव करणाऱ्याला सुद्धा ते कळणार नाही. उगवलेल्या सूर्याच्या उजेडात या जगात कोण कोण काय काय कृतीने व्यवहार करतो याची नोंद जशी सूर्य ठेवू शकत नाही, तसा आपण उत्सव करू, पण याचे होणारे चांगले परिणाम आपण नोंदवू शकत नाही, कारण आपण ते मोजू शकत नाही. किती सुप्त सुप्त परिणाम आहे, किती सुप्त परिणाम आहे. बरं सगळं जाऊ द्या, आठ दिवस आपल्या संध्याकाळ मजेत चालले, हा काय कमी मोठा परिणाम आहे. आठवड्याच्या सगळ्या संध्याकाळ अशा असाव्यात. इतकी गोड संध्याकाळ आपल्याला कुठे मिळते? बऱ्याचदा संध्याकाळीच असते. आपल्याला हा उजळवणारा उपक्रम आहे, आपण याचं काय मोजमाप करणार आहोत? माता भगिनींना तर हा उत्सव म्हणजे मंडप नाही, हे माहेर आहे तुमचं. माहेर कशाला म्हणतात? जिथं गेल्यावर स्वयंपाक बनवावा लागत नाही, एवढाच अर्थ बस ना. सासरी बनवता असं गृहीत धरू ना विठ्ठला.
मग आता सोपं सांगतो, सात दिवस सायंकाळी किंवा दुपारी आपल्याला चुलीजवळ जाण्याचं काम आहे का? अजिबात नाही. उलट एरवी आपण बनवल्याशिवाय मिळणार नाही, इथं बनवायला जायची गरज नाही, नुसतं रामकृष्णारी म्हटलं तरी होणार आहे. आणि उत्सवाचं खरं स्वरूप ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगायचे, जिथं भजन आणि भोजन भरपूर आहे त्याला उत्सव असं म्हणतात. अशा उत्सवाची ही दिव्य योजना ज्या अनेक कारणांसाठी आहे, त्यातलं मुख्य कारण मलंग मुक्ती हे आहे. त्याचं कारण आपल्या श्रद्धा, आपल्या भावना ज्या ज्या स्थानांप्रती आहेत किंवा त्या ज्या ज्या स्थानांमुळे आहेत हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. स्थानांप्रती असलेली भावना आणि स्थानामुळे असणारी भावना या दोन गोष्टी भिन्न आहेत आणि या दोन्हीला कारणीभूत असणारी श्रद्धास्थानं आमच्याकरता ती जशी आहेत तशीच पाहिजेत. मी आमच्यासारखी पाहिजेत असं म्हणत नाही, ती जशी आहेत तशीच पाहिजे. तिथं कोणी फार समाज भावना सांगायला येऊ नये. मोरारी बापूंना विचारलं होतं एकाने, राम जर सर्वत्रच आहे तर मग मंदिर अयोध्येतच का? बापू बापू आहेत. ते म्हणाले राम माझा सर्वत्रच आहे, सिया राममय सब जग जानी, करू प्रणाम जोडी जुग पाणी. पण असं असताना मंदिर अयोध्येतच पाहिजे का? हवा सगळीकडे, पण टायर जर पंक्चर झाला त्यात हवा भरायची असली तर तुम्ही पंक्चरवाल्याला शोधता की नाही? त्याच्यामुळं तिथं जरी पंक्चरवाले असले तरी पण आपलं तसंच पाहिजे. विठ्ठला.